जळगावात बस ट्रॅक्टरचा भीषण अपघात, एक ठार, एकवीस प्रवासी गंभीर जखमी. धरणगाव तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी धरणगाव चोपडा रोडवर असलेल्या पिंपळे फाट्याजवळ बस व ट्रॅक्टरचा भीषण अपघात झालाय. यामध्ये एक ठार व एकवीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. जखमी झालेल्या प्रवाशांना धरणगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. बसचा अपघात होण्याची दुसरी घटना आज पुन्हा सकाळी धरणगाव चोपडा रोडवर घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास पिंपळे गावाजवळील फाट्यावर ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणावीस ई जी एकोणचाळीस बावन्नला जळगाव शिरपूर बस क्रमांक एम एच चौदा बी टी एकोणचाळीस दहा ही धरणगाव चोपडा मार्गे जात असताना ट्रॅक्टरला धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात बस चालकाची केबिन पूर्णपणे चक्काचूर झाली. या अपघातात एक जण जागीच ठार झालाय. एकवीस प्रवासी गंभीररित्या जखमी झाले आहेत. यातील बस चालकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी यांनी दिली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर धरणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पवन देसले यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर त्यांनी रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. या संदर्भात अद्याप पोलीस ठाण्यात कोणतीही नोंद करण्यात आली नाही.